अयोध्या येथे उद्या दिनांक 22 जानेवारी रोजी रामलल्लाची भव्य मंदिरात प्रतिष्ठापना होतीये. प्रत्येक देशवासियांसाठी ही आनंदाची बाब आहे. यात प्रत्येक जण काही ना काही कारणाने सहभागी होतोय. पुण्यात साड्यांची विक्री करणाऱ्या कुमठेकर रस्त्यावरील श्री जोगेश्वरी सिल्क अँड सारीजने भव्य राम मंदिराची प्रतिकृती साकार केली आहे. इथे येणाऱ्या प्रत्येक नागरिकांसाठी एक धागा श्रीरामासाठी वस्त्र विणण्याचा उपक्रम हाती घेतला आहे. श्री जोगेश्वरी सिल्क अँड सारीजचे विश्वास पासकंथी यांच्यातर्फे ही नागरिकांना आवाहन करण्यात आले. जास्तीत जास्त नागरिकांनी यात सहभागी व्हावे. 29 जानेवारीपर्यंत नागरिक वस्त्र विणण्यात सहभागी होऊ शकतात. श्री जोगेश्वरी सिल्क अँड सारीज, कुमठेकर रोड येथे गेली कित्येक वर्षांपासून कपड्यांच्या व्यवसायात आपली विश्वासार्हता कायम राखून आहे.
तर आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहे भव्य राम मंदिराचे उद्घाटन निमित्त प्रतिकृती ठेवले आहे. तर पुणेकरांना सगळ्यांना आव्हान मी करतो की सगळ्यांनी इथं जोगेश्वरी सिल्क सगळ्यांना व्हिजिट करा आणि दोन धागेसाठी विणण्यासाठी आहे आपल्यासोबत हातमागावरची मशीन इथं ठेवले आहे. तर तुम्ही विणण्यासाठी नक्की व्हिजिट करा. 29 तारखेपर्यंत आपल्याकडे, 29 जानेवारीपर्यंत आपल्याकडे म्हणजे मुदत आहे, तर नक्की व्हिजिट द्या. तर ही जोगेश्वरी सिल्क अँड साडीज जे आहे 25 वर्ष आले ज्या रोडवर आपण म्हणजे प्रसिद्ध आहे आणि आपण स्वतः विवर्स असल्यामुळं, म्हणजे मी साऊथ इंडियन आहे, मी स्वतः विवर्स असल्यामुळं ह्या आमच्याकडे साड्या खूप स्वस्तात मिळतात आणि मार्केटपेक्षा आपल्याकडं 30 ते 40% तुम्हाला 100% कमी मिळणार. तर तुम्ही एकदा व्हिजिट दिले तर तुम्हाला लक्षात येणार.